माझे सहकारी आणि शिवसेनेचे शहर प्रमुख आणि एकता फाउंडेशनच्या वतीने उद्या दिनांक 10/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता माऊली संकुलन सभागृह या ठिकाणी आपल्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी, नवयुवकांसाठी नोकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवावा, कारण ही संधी सुवर्ण संधी नगर शहरवासियांसाठी आहे. खऱ्या अर्थाने युवकांसाठी काम करणारा नेता म्हणून संभाजीराजेंकडे नेहमी आपण पाहत असतो. त्यामुळे आपल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला पाहिजे ह्या हेतूने, या भावनेने नगर शहरामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात नोकरी मेळावा होत आहे. त्यामध्ये 70हून जास्त कंपन्या सहभाग नोंदवणार आहे. तरी सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा. 10वी 12वी असू, ITI असू, डिप्लोमा असू, वेगवेगळ्या शिक्षण घेतलेल्या मुलांनी सहभाग घ्यावा ही या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. आपला निलेश लंके.